नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे माझ्या चॅनल Iconic education 7 मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय नागरिकशास्त्र यामधील पहिला चॅप्टर संसदीय शासन पद्धतीची ओळख याचे प्रश्न उत्तर अगदी सोप्या भाषेमध्ये पाहणार आहोत. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर या पाठामधील पहिला प्रश्न आहे तो म्हणजे दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने लिहा. आता यामध्ये पहिली रिकामी जागा आहे, संसदीय शासन पद्धतीत रिकामी जागा इथे विकसित झाली, तर याचं उत्तर राहील इंग्लंड. अध्यक्षीय शासन पद्धतीमध्ये रिकामी जागा हे कार्यकारी प्रमुख असतात तर राष्ट्राध्यक्ष. खालील तक्त्यातील माहिती पूर्ण करा, जसं मंडळाचे नाव आणि कार्य. कायदेमंडळ यांचे कार्य आहे कायद्याच्या निर्मितीचे कार्य, कार्यकारी मंडळ कायद्याची अंमलबजावणी करणे, न्यायमंडळ न्याय देण्याचे कार्य करणे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे, भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पेज नंबर 125वर. भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार करण्यामागे काही कारणे आहेत, जसं ब्रिटिश राजवटीच्या काळात भारतात संसदीय संस्थांची निर्मिती झाली होती. ब्रिटिशांनी या पद्धतीची राज्यकारभार करण्यास सुरुवात केली होती. संसदीय शासन पद्धती हा सुद्धा भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा एक आविष्कार आहे. त्यामुळे या पद्धतीचा भारतीयांना परिचय झाला होता आणि संविधान सभेमध्ये या पद्धतीवर चर्चाही झाली आणि संविधान करताना या पद्धतीमध्ये भारतीय परिस्थिती अनुकूलन ठरते. त्यानंतर आहे भारतीय संसदीय शासन पद्धतीची चर्चा आणि विचारविनिमय का बरं आवश्यक आहे. तर याच्यामध्ये संसदीय शासन पद्धतीची चर्चा विचारविनिमय मोठ्या बाब असतो, कारण सार्वजनिक हिताच्या प्रश्नावर संसदेत चर्चा होते. या चर्चेत विरोधी पक्षाचे सभासदही भाग घेतात. योग्य ठिकाणी शासनाला सहकार्य करणे, धोरणातल्या किंवा कायद्यातील त्रुटी दाखवून देणे, प्रश्नाची अभ्यासपूर्वक मांडणी करणे इत्यादी बाबी विरोधी पक्ष करू शकतात. यामुळे संसदेला शासन पद्धतीतील चर्चा आणि विचारविनिमय महत्त्वाचे असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? तर प्रधानमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळ आपल्या सर्व कृती आणि धोरणासाठी पुन्हा कायदेमंडळाला जबाबदार असतात. याचा अर्थ असा की मंत्रिमंडळाला कायदेमंडळाला बरोबर घेऊनच राज्यकारभार करावा लागतो आणि यालाच म्हणतात जबाबदार शासन पद्धती. अध्यक्षीय शासन पद्धतीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. अध्यक्षीय शासन पद्धती कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ थेटपणे परस्पर अवलंबून असतात, जेणेकरून निवडलेले जातात. राष्ट्राध्यक्ष कार्यकारी प्रमुख असतात. त्यांच्या हाती कायद्याच्या अंमलबजावणीसह अन्य अनेक अधिकार असतात. अध्यक्षीय शासन पद्धतीतही अशा प्रकारची रचना केलेली असते. परस्परावर नियंत्रण ठेवणे, परस्परावरील नियंत्रणामुळे जबाबदार पद्धतीचे राज्यकारभार होऊ शकतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वपूर्ण का असते? याबाबत तुमचे मत लिहा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, संसदीय शासन पद्धतीमध्ये विरोधी पक्षाला महत्त्वाचे स्थान असते. शासन जेव्हा राज्यकारभार चालवत असतात तेव्हा अनेक सार्वजनिक हिताच्या प्रश्नावर त्यांना निर्णय घ्यावे लागतात आणि हे निर्णय घेत असताना शासनाने त्यांच्या हातातील अधिकाराचा दुरुपयोग करू नये, कोणतेही अवाजवी नियम नागरिकावर लादू नये, या सर्व बाबीवर लक्ष देण्यासाठी सत्ता पक्षाशिवाय बाहेरचे कोणीतरी हवे असते. त्यामुळे इथे विरोधी पक्षाची भूमिका महत्त्वपूर्ण असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही इतर व्हिडिओ पाहू शकता. तर भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी धन्यवाद.